लाडक्या बहिणींबरोबरच लाडक्या भावाची देखील राज्य सरकारनं काळजी घेतली असून आता आमच्या शेतकरी भावांना वीज बिल भरण्याची आवश्यकता नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी नुकताच केलाय. यापुढे शेतकऱ्यांना वीज बिल भरावं लागणार नाही. कनेक्शन कापण्यासाठी वायरमन जर आला तर त्याला अजितदादांनी सांगितलंय असं सांगा, असं म्हणत ajit pawar यांनी लाडक्या बहिणीबरोबरच लाडक्या भावाची देखील काळजी घेतलीय आणि लाडक्या भावाला साद घातलीय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात बखर लाईव्हच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर लाडक्या भावाला काहीच मिळालं नसल्याची टीका विरोधकांनी केली होती. मात्र विरोधकांच्या या टीकेला ajit pawar यांनी चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. आम्ही लाडक्या भावासाठी देखील योजना सुरू केली असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आता शेतीचं वीज बिल भरावं लागणार नाही असा दावा ajit pawar यांनी केलाय. राज्य सरकारच्या सौरपंप योजनेमुळे शेतकऱ्यांना विजेवर अवलंबून राहावं लागणार नसल्याचंही ते म्हणाले. सौर ऊर्जेच्या माध्यमातून एकही पैसा न भरता सौर पंपाचा वापर करून आता शेतीला पाणी दिलं जाणार आहे असं देखील ajit pawar म्हटलेत. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जनसन्मान यात्रा काढली आहे. या यात्रेची सुरुवात नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी इथून नुकतीच झाली आहे. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना लाडक्या बहिणी आणि लाडका भाऊ या दोघांनाही साद घातली आहे. मी दहा अर्थसंकल्प मांडलेत, त्यामुळे कुठे बचत करून योजनांचा पैसा देता येतो हे मला माहिती आहे. ladki bahin yojana ही पुढील पाच वर्ष सुरू राहील असं देखील ajit pawar यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा पैसा सतरा ऑगस्टला महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या संदर्भातली माहिती देखील ajit pawar यांनी दिली आहे. कालच मी सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आलो असल्याचं देखील ajit pawar यांनी यावेळी सांगितलं. आतापर्यंत सव्वा कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या असून सतरा तारखेपर्यंत हा आकडा दीड ते दोन कोटींवर जाईल असा अंदाज अजितदादांनी व्यक्त केलाय. लाडक्या बहिणींनी पैसे खर्च केल्यास बाजारपेठेला चांगला उठाव मिळेल असं देखील ते म्हणाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.